नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. सीजनल रेसिपीमध्ये आज आपण बनवलेलं आहे ओल्या श्रावण घेवड्याची आमटी, तीही घरगुती पद्धतीनं. बघा ही कशी छान झाली आहे. हे आता कोथिंबिरीनं गार्निश करूया. चला तर मग वेळ न घालवता ही श्रावण घेवड्याची घरगुती पद्धतीची आमटी कशी केली ते बघूया. हे कालवण आपण कुकरमध्ये करणार आहे. कुकर गरम झाला आहे, त्यात आता साधारण हे 3 चमचे तेल मी टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं आहे, आता त्यामध्ये टाकूया हे छोटा अर्धा चमचा मोहरी. मोहरी थोडी तडतडली की त्यात टाकूया हे अर्धा चमचा जिरे. आता त्यामध्ये टाकणार आहे हा मध्यम साईजचा एक बारीक चिरलेला कांदा. कांदा आपण थोडा वेळ परतून घेऊया. हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा कांदा आपला छान परतून झालेला आहे. त्यामध्ये टाकूया हा मध्यम साईजचा एक बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो पण थोडा मऊ होईपर्यंत परतूया. कोणत्याही मसाल्याचा अतिरेक न करता अगदी साध्या आणि घरगुती पद्धतीनं हे आपण ओल्या अर्थात श्रावण घेवड्याचं कालवण करून घेणार आहे. बघा टोमॅटो छान परतून झालेला आहे. त्यात आता टाकूया हा हे सोललेले श्रावण घेवडे. त्या अर्धा किलो शेंगा मी सोलून घेतलेल्या आहेत. हे आता श्रावण घेवडे चांगले मऊ होईपर्यंत परतूया. ह्या भाजीला थोडासा तुरटपणा असतो, तो जाण्यासाठी म्हणून हे चांगले मऊ पडेपर्यंत परतून घेऊया. हे आता परतत असताना त्यामध्ये मीठ टाकूया, म्हणजे हे पटकन मऊ होतात. हे चवीपुरतं मीठ आणखी एकदा हलवून घेऊया आणि 1-2 मिनटं आपण झाकून ठेवणार आहे. बघा साधारण आपण 1-2-3 मिनटं झाकून ठेवल्यानंतर त्या श्रावण घेवड्याला छान कशी वाफ आलेली आहे आणि हे मऊ पण झालेले आहेत. त्यामध्ये टाकूया आता हे म्हणजे आवडीनुसार तुमच्या ही कांदा लसूण चटणी टाकून घ्या. ही मी 2 चमचे टाकून घेते.
ते थोडं परतूया आणि आता त्यामध्ये टाकणार आहे एक अर्धा इंच आलं, 6-7 लसूण पाकळ्या, मूठभर देठासह कोथिंबीर आणि सुकं खोबरं 1 चमचा हे एकत्र मी ठेचून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये टाकून घेऊया हे भाजलेल्या शेंगदाण्याचं बारीक कूट. हे साधारण मी हे 2 चमचे टाकून घेते. हे गच्च भरून 2 चमचे मी घेतलेले आहेत. हे आता चांगलं एकजीव करून घेऊया. तेलात हे कूट चांगलं परतल्यामुळं आपल्या कालवणाला कट पण चांगला येतो आणि घट्टपणा पण. बघा, हे परतून झालेलं आहे. गॅसची फ्लेम आता मी हे मीडियम करून घेतली आणि हे गरम केलेलं पाणी त्यामध्ये गरजेनुसार ओतून घेऊया. त्यामध्ये एकदा भाजी परतल्यानंतर थंड पाण्याचा वापर करायचा नाही आहे, हे गरम पाणी ओतून घ्यायचं आहे. तुम्हाला ह्या आता आमटीला कितपत रस हवा त्या प्रमाणात तुम्ही पाणी ओता. अजून थोडंसं मी ह्यामध्ये ओतून घेते आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवर झाकण बसवून आपण आता ह्याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. बघूया आता कुकरची आपल्या वाफ गेलेली आहे. कालवण कसं शिजले ते, वाव मस्तच. बघा, हे कालवण आपलं कसं छान तयार झालेलं आहे. हे आता आपण सर्व करूया. बघा मैत्रिणींनो, अशी ही आपली ओल्या श्रावण घेवड्याची घरगुती पद्धतीची आमटी तयार झाली आहे. बघा, माझी ही रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या रेसिपींना लाईक तर करताच, पण चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. अशाच घरगुती आणि पौष्टिक रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटतच असतो. घरचंच खा, निरोगी राहा. धन्यवाद.